The news line, अचूक वेधक.
जनहिताय फाउंडेशनच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त गोरगरीब, निराधार, विधवा महिलांना सौंदर्याची साडी भेट देण्यात आली. हा कार्यक्रम ओगलेवाडी हजारमाची व कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या पाठीमागील वस्तीमध्ये घेण्यात आला. यावेळी जनहिताय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, हजारमाची सदाशिवगडच्या सरपंच विद्या गबाडे, हजारमाची सदस्या संगीता डुबल, ग्रामपंचायत सदस्य कल्याणराव डुबल यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाजीराव कमाने, विशाल लांडगे, उषा पोस्ते, शांताराम थोरवडे, संजय चव्हाण, विलास नलवडे, जितेंद्र पाटील, सुरेश कांबे, सर्जेराव बनसोडे, पोपटराव कांबे, सुरेश इंगळे यांनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बापू लांडगे, सन्माननीय बापू लांडगे आणि त्यांचे सगळे सहकारी आज खऱ्या अर्थाने यांनी इथं महिलांचा गौरव केलेला आहे. खरं तर शासनाच्या योजना भरपूर असतात, पण त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, याचं खरोखर दुःख वाटतं. पण बापूंसारखी जी मोठ्या मोठ्या मनाची माणसं आहेत, या लोकांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज तळागाळापर्यंत जाऊन पोचण्याचं काम आज त्यांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं त्यांनी आज सन्मान केलेला आहे, कारण या महिलांपर्यंत बापू कोणीही पोचत नाही. मोठ्या योजना मोठ्यांपर्यंतच राबल्या जातात, इथापर्यंत पोचत नाहीत. आणि ते काम आज तुम्ही केलं, त्याबद्दल आम्हाला तुमचा आणि तुमच्या फाउंडेशनचा अभिमान आहे.
आज आठ मार्च महिला दिन, त्यामुळे आपण इथं सगळे जमलेलो आहोत. जनहिताय फाउंडेशनच्या वतीनं आज तुम्हाला भगिनींना साडी वाटप करण्यात आलं. बापू लांडगे आणि बाकीचे सदस्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांनी आपल्याला भगिनी म्हणून, माता भगिनी म्हणून साडीचं वाटप केले. खरं आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणते खरं म्हणून तुमचा गौरव केला, पण महिलेचा रोज गौरव केला पाहिजे, कारण तिचं समुद्रासारखं कष्ट आहे, अथांग, त्याला अंत नाही. ती उजडल्यापासून रात्री मावळेपर्यंत, दिवस मावळला, रात्र अर्धी झाली तरी ती आपल्या प्रपंचासाठी, कुटुंबासाठी, मुलांच्यासाठी विचार करत असते, राबत असते. हे आपण एकमेकांनी जाणलं, बापूंनी जाणलं, म्हणून एक तुमचा गौरव करावा म्हणून तुम्हाला आज इथं बोलवलेलं आहे.
उत्साहाने जनहिताय फाउंडेशन, नाना आणि इतर सदस्य या सगळ्यांचा मी विशेष आभार मानतो, कारण महिला ह्या काबाड कष्ट करत असतात. आज तुम्हाला पाहिल्यानंतर, तुमचे चेहरे पाहिल्यानंतर तुम्ही किती कष्ट करता त्याची कुठेतरी मला जाणीव होते. मी एका कष्टकरी आईबापाचा पोरगा आहे. इथं याच्यासाठी उभा राहिलो की तुमचे चेहरे आज मला प्रसन्न दिसले, कारण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही रानावनात भटकत फिरणार, संध्याकाळची चूल कशी पेटेल याची तुम्ही काळजी करणार. ही माय माऊली म्हणजे आपली आई. आणि आज तिच्या पाठीवरून शाबासकीची थाप टाकण्यासाठी जनहिताय फाउंडेशननं जो पुढाकार घेतलाय, माणूस जन्माला येतो, तो समाजाचं काहीतरी देणं लागतो. मी जगलो म्हणजे जीवन जगलं असं नाही. आपण जीवन जगताना दुसऱ्याला किती हातभार लावला, आपल्या मित्राला आपण किती मोठं केलं, ही एक माणुसकी आहे. आयुष्य जगत असताना परमेश्वर शेवटी तुमच्या कर्माचा विचार करतो, तुम्ही किती कमवलं याचा विचार करत नाही. विशेष आभार साहेबांचं मानतो. यांना एक क्रिकेट खेळल्यापासून मी ओळखतो, यांच्यासोबत मी क्रिकेट खेळलोय. डोबल साहेबांचं खूप काम मोठं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक छत दिला या कार्यक्रमासाठी.
फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानवाच्या विचारांना विचाराला आदरांजली. आज महिला दिनाचा दिवस आहे, जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलाचा आत्मसन्मान आत्मसन्मान सद्भावना, सांप्रदायिकता जपावी, जपण्यासाठी त्यांना महिलांना प्राधान्य देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. महिला ही सर्व शक्ती या समाजामध्ये आवर्जून आहे. महिलाच्या बाबतीत बघितलं तर महिला सर्व घडवू शकतात.
आज आपलं महिला दिनाच्या निमित्ताने मी थोडंफार आपल्याला अं, महिला दिनाच्या दम- निमित्ताने थोडंफार माहिती देते. मी ओगलेवाडीमध्ये आज कार्यक्रम झाला, बापू बापूतर्फे झाला, तो व्यवस्थित छानपैकी झाला. महिला पण खुश झाल्या आणि कार्यकर्ते पण खुश झाले.
दोन हजार चोवीस जागतिक महिला दिनानिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने मी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, आमचे सहकारी मित्र शांतारामदादा थोरवडे, तसेच सचिव बाजीराव कमाने, खजिनदार उषा पुस्ते आणि आमच्या संस्थेचे सदस्य सर्जे सर्जेराव बनसोडे, राजेंद्र ताटे, सुरेश कांबळे, पोपटराव कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये आज ओगलेवाडी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आम्ही जनहिताय फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब निराधार विधवा महिलांना एक सौंदर्याची साडी भेट म्हणून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. तो सकाळी आम्ही साडे अकराच्या दरम्यान राबवला. त्यानंतर आता आम्ही शिवाजी झोपडपट्टी स्टेडियम या ठिकाणी ज्या राखी पौर्णिमेला आम्ही साडी वाटप ठेवलं होतं, त्यातील काही महिला बाकी राहिल्या होत्या, त्या महिलांना आम्ही साडी वाटप करण्यासाठी आज जागतिक महिला दिन आहे असं समजून की महिलांचा मान सन्मान व्हावा, महिलांनी देखील पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुरुषासोबत कामं करावी आणि महिलांचा आदर सत्कार व्हावा याकरिता आम्ही सौंदर्याची साडी म्हणून जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक भेट देत आहोत. मा एक भाव आणि माझ्या बहिणीला आणि आईला भेट म्हणून आम्ही एक जा जागतिक महिला दिनानिमित्त उपक्रम राबवलेला आहे.
The news line, अचूक वेधक.